पंतप्रधान narendramodi यांनी एका मुलाखतीत म्हटलंय.
काय झाले, पंतप्रधानांचे जर सगळी वक्तव्य, त्यांनी एक तर खूप सभा घेतलेल्या आहेत. 2019ला महाराष्ट्रात त्यांनी 7 जाहीर सभा घेतल्या होत्या, आता 20च्या वर घेतलेल्या आहेत. म्हणजे त्यांना कळून चुकलेलं आहे की आपण काही पुन्हा निवडून येत नाही. आणि त्या प्रत्येक सभेतली त्यांचे वक्तव्य जर पाहिली, त्या वक्तव्यातली विसंगती पाहिली, तर मला वाटते त्यांना एक थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे. त्यांनी थोडंसं उपचार करून घेण्याची गरज आहे. म्हणजे त्यांचा बॅलन्स बिघडलेला आहे असं तसं दिसतंय. आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारचं एकतर धार्मिक आधारावर ध्रुवीकरण करायचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला, पण या देशातील जनतेने त्याला काही प्रतिसाद दिला नाही. निवडून येण्याकरता, सत्तेत राहण्याकरता वाटेल ते करावं लागलं तरी करायचं त्यांची तयारी दिसते. आता बोलायला काही मिळालं नाही तर म्हणून गांधीजींच्यावर त्यांनी आता राग काढलेला आहे. कदाचित पंतप्रधानांचं शिक्षण हे बेताचंच झालेलं आहे किंवा झालेलं नाही, त्यामुळे त्यांना महात्मा गांधींचं जगात काय महत्त्व आहे त्याची त्याला जाणीव नाही आहे. आणि म्हणून ते सिनेमा बघूनच त्यांनी महात्मा गांधींनी त्यांची ओळख झाली असावी आणि ती सिनेमामुळे खूप प्रभावित झाले असल्यामुळं जगच महात्मा गांधींना सिनेमा पाहून ओळखू लागलं, असं हास्यास्पद विधान त्यांनी केलेलं आहे. पण मी जे म्हटलं की त्यांना थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे, त्याच्या विधानाचं आपण जर विश्लेषण केलं तर अशा प्रकारची व्यक्ती आपल्या देशाचा पंतप्रधान आहे, दुर्दैव आहे म्हणावं लागेल.
Thank you.